Koparkhairane police Thane हद्दीतून गहाळ झालेले तसेच चोरीला गेलेले मोबाईल याचा तांत्रिक तपास करून त्यातील 21 मोबाईल मूळ मालकांना परत दिले आहेत. CIER या पोर्टलवर प्राप्त तक्रारीवरून त्यांचा तांत्रिक तपास करून त्यातील 21 मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी विविध ठिकाणावरून हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले आहेत. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले आहेत.
गेल्या 2-3 महिन्यामध्ये कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मोबाईल गहाळ झाले होते त्या अनुषंगाने नागरिकांनी आमच्याकडे तक्रार दाखल केल्या होत्या. त्या तक्रारी CIER पोर्टलवर आम्ही नोंदणीकृत केल्या होत्या. आमच्याकडे सायबर सेल म्हणून खास एक पथक तयार केलं आहे. त्याचे इन्चार्ज PSI Takale, More व ढाणे असे तिघे ते सेल बघतात. तर सदर मोबाईलचं ट्रेकिंग केल्यानंतर तर आम्हाला 21 तक्रारदारांचे मोबाईल आम्ही हस्तगत केले. सदर मोबाईल हे आपल्या राज्यातून परराज्यातून हस्तगत केले. साधारण 21 मोबाईलची मार्केट व्हॅल्यू 4 ते 4.5 लाख रुपये आहे. आम्हाला आनंद होतो आहे की आम्ही नागरिकांना त्यांचे महत्त्वाचे डॉक्युमेंट असलेले, ज्याच्यामध्ये बँक अकाउंट्स आहेत, त्यांच्या मेमरीज आहेत आणि दैनंदिन जीवनामध्ये लागणारे मोबाईल हा वस्तू असल्याकारणाने आम्ही अथक मेहनत घेऊन नागरिकांना ते आज परत करायचा कार्यक्रम केला आहे. तरी आपल्या माध्यमातून परत आवाहन करतो की ज्यांचे कोणाचे अशी मोबाईल गहाळ होतील, चोरी जातील, तरी ताबडतोब कोपरखैरणे पोलीस या ठिकाणी तक्रार दाखल करावी. तसेच त्यांना कुठलाही त्रास असेल तर 112वर कॉल करावा व NDPSच्या अनुषंगाने 88 28 112 112 ह्या फोनवर कॉल करावा. तिथे ताबडतोब पोलीस येतील आणि त्या घटनास्थळावर जे कोणी ड्रग घेणार असतील, विकणारे असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
मी सुनील पोखराज जैन. 27 फेब्रुवारी रोजी मी मोबाईल हरवल्याची तक्रार दिली होती कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये. तर आमचे कोपरखैरणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील साहेब आणि तसेच आमचे सगळे कोपरखैरणेचे पोलीस अधिकारी, ज्यांनी आमच्या कोपरखैरणे शहराच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे, ती जबाबदारी ते व्यवस्थितपणे पार पाडतायत आणि त्यासाठी आम्हाला अभिमान वाटतो की आमचे सिनियर साहेब आणि पोलीस अधिकारी आमच्यासाठी सदैव प्रयत्न करत आहेत.
माझं नाव वर्षा रणजित पाटील. मी गेल्या डिसेंबर 2024मध्ये माझं कंप्लेंट रजिस्टर केली होती रिगार्डिंग मोबाईल लॉसबद्दल आणि मला विदिन अ 3 मंथ्स मला पोलिसांकडून कॉल आला विदिन म्हणजे 2 दिवसाआधी की तुमचा मोबाईल ट्रेस झाला आहे म्हणून आणि त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचा खरोखर आभारी आहे and thank you so much once again to the Ghansoli police station, Koparkhairane police station. या.
Amol Kamble, Janshakti, Navi Mumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.